हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज ना स्वयंपाक वगैरे सगळा झाला आहे, जेवणं झाली, मिस्टर ऑफिसला गेले आहेत, रोनीचं आपलं खेळणं चालूच आहे. आणि आज थोडं कपाटावरचं ना साफ करून घ्यायचं आहे. तिथे ना नेहमी चौरंग आणि पाट माझा कपाटावर ठेवलेला असतो. तो शेजारी म्हणजे इथं सोसायटीत राहतात, तर त्यांना हवा होता, त्यांच्याकडं पूजा होती, तर तो चौरंग पाट मी तिथून काढला होता. आणि तो काढून दिल्यानंतर त्यावर खूप धूळ झाली होती. बरेच दिवस झाले तिथली साफसफाई केली नाही आहे. आणि उन्हाळ्याचा ना धूळ फार जास्त येते घरात. आणि इथं मागे माहितीच असेल कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, तर धूळ फार जास्त प्रमाणात येते. तर कपाटावर ना खूप जास्त धूळ झाली आहे. तर आज सगळं वरचं जे आहे ते क्लीन करून घ्यायचं आहे. तर ते सगळं आज कपाटावरचं क्लीन करून घ्यायचं आहे. आणि कपाटावर ना सारा असतोच, कारण 1 BHK आहे आणि जो तो कुठं ठेवणार. 1 BHK असला, जर 2 रूम असले एक्स्ट्राचे घरामध्ये, तर एका रूममध्ये आपल्याला बराच सामान असा ठेवता येतो. पण 1 BHK असला तर त्यामध्ये ना सामान असला तर तो ठेवायचा कुठं, हा खूप मोठा प्रश्न असतो. तर आज ते वरचं सगळं साफ करून घेईल, जे टाकून देता येईल ते टाकून देईल. शक्यतो टाकून देण्यासारखं तिथे काहीही नाही आहे, पण धूळ जास्त झाली आहे तर ते आज थोडंसं क्लीन करून घेते. बघूया आता किती वेळ लागतोय त्याला. आणि ते क्लीन करून घ्यावं लागेल. तर मग हे सगळं मला आता जो गादी वगैरे आहे ते सगळं झाकून ठेवावं लागेल, नाहीतर वरची धूळ सगळी त्यावर येईल. तर ते आधी झाकून वगैरे ठेवते, जेणेकरून गादी वगैरे त्यावर धूळ नको बसायला. आणि मी आत्ताच कालच्याच दिवशी त्यावर नवीन बेडशीट टाकली होती आणि आता ती काढून घेते मी, नाहीतर ती खराब व्हायची. आणि त्यावर जुनं काहीतरी आथरून देते, जेणेकरून गादी खराब व्हायला नको. आणि रोजच्या रोज कितीही कामं केली, कितीही पसारा आवरून घेतला आपण, तरी तो रोज जसल्या तसा होतच असतो. रोज मी पूर्ण बेडरूम क्लीन करून घेते, हॉल क्लीन करून घेत असते, किचन नेहमी क्लीनच असतो, तो क्लीन करून घेत असते. पण माहीत नाही दुसऱ्या दिवशी अगेन तोच पसारा झालेला असतो पूर्ण घरात, ते सगळा सामान परत पसरलेला असतो. कितीही आवरलं तरी कामं ही संपत नसतात अजिबात. काल परवाच नाही, रोजच मी पुढचा हॉलवरची बेडशीट ते सगळं क्लीन करून घेते. पण जर मुलगा असला घरामध्ये तर मग ते फार काळ जास्त वेळ स्वच्छ राहील असं नाही आहे. फरशी जर क्लीन करून घेतली आणि पुढच्या क्षणात जर जेवायला बसला तर मग ती परत खराब होते आणि क्लीन करून घ्यावीच लागते. तर असं सगळं आहे. आणि मी हॉल आवरलेला होता, पण आता परत हॉलची बेडरूम मी आवरलेला होता, पण बेडरूमची अवस्था आता परत आहे तशीच झाली आहे सगळी पूर्ण. जाताना हे जे कपडे आहेत ते तिथेच असतात पडून.
आणि हे ब्लँकेट सकाळी जसं आहे तसंच पडू नये, तर आता हे सगळं क्लीन करून घेते. इथे मी ना मोबाईलला गाणे लावले होते, कारण गाणे लावल्यानंतर जर काम करायला घेतलं तर मग बोर होत नाही. छान गाणे चालता चालता जर काम केलं तर मग छान वाटतं. तर आधी मी मोबाईलवर सगळ्यात पहिले गाणे लावले आणि गादी वगैरे आवरून ठेवली होती, त्यावर जुनी बेडशीट आथरून ठेवली होती आणि पलीकडे जे एक्स्ट्राचं अंथरूण असतं तिथंही मी जुनी बेडशीट आथरून घेतली होती आणि स्टूल ठेवला. आणि वर चढण्याआधी मग मी पहिले झाडू, सुपडी आणि कापड घेऊन आली होती. मी मोठा रुमाल होता तो घेऊन आली होती, कारण एका बाजूनं त्याला ओला केला होता आणि एका बाजूनं कोरडा केला होता, जेणेकरून तिथल्या तिथे लगेच एकाच रुमालाने पूर्ण पुसता येईल, तर ते घेऊन आली होती. आणि इथे मी एक टोपली घेऊन आली होती, जेणेकरून जो वरचा जो एक्स्ट्राचा सामान आहे छोटा मोठा तर तो त्यामध्ये मला काढून घेता येईल, तर मी ती टोपली घेऊन आली होती. आणि वरती छोटे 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 छोट्या ना बाटल्या ठेवल्या होत्या, औषधीच्या होत्या, तेलाच्या होत्या. का खाली मी खाली ठेवत असते, पण मिस्टरांना ते वरच्यावर सोपं पडतं, तर ते त्यांचं तेल लावून झालं की ते तिथल्या तिथं वरती ठेवून देतात. तर तिथं ना एकसारखं बाटल्या सगळ्या रचून ठेवलेल्या आणि कंगवाही त्यांचा तिथंच असतो, वरच्या साईडला ठेवलेला, पुढच्या पुढे ठेवलेला असतो, तो रेग्युलर तिथंच असतो. तर ते सगळं मी आधी आवरून घेतलं. आणि वरती ना अशा ज्या न लागणाऱ्या वस्तू असतात किंवा रोनीतला न दाखवायच्या, पटकन वर टाकून देते आणि नंतर टाकून दिल्यानंतर ना विसरायला होतं की तिथे काहीतरी ठेवलंय असं लक्षातच राहत नाही वर काय ठेवलंय, कारण वरती लक्ष जातच नाही. आणि तिथे खोका होता एक, लॉकडाऊनमध्ये जे कम्प्युटर यांना मिळालं होतं, तर तो कम्प्युटर जसला तसा आहे, तर तो बॉक्सही तिथे पडून होता. एक्स्ट्राची गादी होती आणि वरती खूप घाण झालेली होती, खूप धूळ झालेली होती. आणि हे मी 2-3 महिन्यातनं आवरून घेत असते, पण उन्हाळ्यामध्ये ना फार जास्त धूळ आली होती, तर त्यामुळे ते यावेळेस पटकन तिथं घाण झाली. एक्सपेक्टेड नव्हती की एवढी घाण झाली असेल वर. पण ते चौरंग आणि पाट काढलं तर तेव्हा लक्षात आलं की अरे वर खूप घाण झाली असं. तर ते सगळं झाडूने मी आधी क्लीन करून घेतलं, का झाडूने झाडून घेतलं पूर्ण. आणि पहिले कोरड्या कापडानं आधी मी पुसून घेतलं, जे काही अटकलं असेल इकडे तिकडे तर ते आधी मी कोरड्या कापडानं क्लीन करून घेत होती. जर ओल्याने केलं असतं तर मग ती घाण तिथल्या तिथे चिटकून राहिली असती. तर कोरड्या कापडानं मी क्लीन केली आणि त्यानंतर मग ओल्या कापडानं पुसून घेतलं, स्वच्छ होईल स्वच्छ होईल असं म्हणून. आणि कपाटावरचं पुसून झाल्यानंतर ना मी बाजूची भिंतही थोडी पुसून घेतली, कारण ते सामान ठेवल्यानंतर ना तिथं पण थोडंसं डाग वगैरे धुळीचे डाग पडले होते, तर ते संपूर्ण पुसून घेतले होते. आणि इथं बघा पूर्ण क्लीन करून झालंय, पूर्ण पुसून झालंय आणि स्वच्छ झाल्यावर खूप छान वाटतं असं. पण तिथला सगळा पसारा खाली झाला होता, आता तिथली सगळी धूळ खाली आलेली होती. तर आता मी ते जे ठेवायचं आहे वरचा सामान तोही क्लीन करून घेत होती. आणि आज मला बऱ्याच दिवसांनी मी जी चटई बनवतो आपण पायपुसणी वगैरे, तर त्याच्या सुया होत्या माझ्याकडे, मी आधी बनवायचे, तर त्याही मला आज तिथे सापडल्या, माझ्या लक्षातच नव्हतं. आणि जेव्हा आज वरची साफसफाई केली तेव्हा लक्षात आलं की त्या सुया पण आपल्याकडे आहेत, तर कधीतरी तीही चटई मी बनवेल, जुन्या साड्यांपासून बनवतात ती. आणि हे मोबाईलचं स्टँड आहे ते पण वरच होतं आणि बरेच दिवस झाले मी खालच्या खाली त्याला शोधत होते, कारण जर किचन ओट्यावर मोबाईल ठेवला किंवा काही काम करताना, आता पिको फॉल करते तेव्हा मी मोबाईल समोर ठेवून देते, जेणेकरून बघता बघता आपलं कामही पटपट होईल. तर मी ते शोधत होते पण मला काही सापडत नव्हतं. आणि आज ते मला कपाटीवर सापडलं, तर मी ते पुसून वगैरे लगेच त्याच्यावर मोबाईल ठेवला, गाणे लावलेलेच होते. आणि जे टोपलीमध्ये जे सगळं सामान काढून ठेवलेलं होतं तर तेही मी पुसून घेत होती. इथे बलून फुलवायचं पण होतं, पण मला असं वाटलं की ते खराब असेल म्हणून वर पडले, पण ते ओके होतं, तर मग मी ते तसंच ठेवलं. आणि दांडिया पण सापडल्यावरती ज्या ठेवलेल्या होत्या, रोनीची कंपासही तिथं ठेवली होती. तर त्याची जी आधीची कंपास होती ना, तो नेहमी गाडी गाडी करून खेळायचा त्याला, म्हणून मग मी ही नवी आणली तर तिला वरच लपून ठेवली होती आणि ती पूर्ण धुळीने झाली होती. आणि या पिशवीमध्ये, या बॅगेत जी आहे ती गादी आहे आणि ती गादी यांच्या मामाच्या मुलाची आहे. तर ते जे आहे ते रूम करून इथं पुण्यातच राहायचे, तर त्यांची ती गादी होती. आणि जेव्हा त्यांनी रूम सोडली तेव्हा ते आमच्याकडं ठेवून गेलेले होते. मी ती वापरायला काढलेली नव्हती. वरती त्यांनी जशी ती कव्हर करून आणलेली होती मी तशीच वर तसल्या तशी ठेवली होती, त्याला मी काढलेली नव्हती. पण आज क्लीन करताना त्याच्यावर खूप धूळ आणि खूप घाण झाली होती आणि वासही येत होता. मी काढून बघितली तर त्याचा खूप वासही येत होता. तर मग मी त्याला उन्हामध्ये थोडा वेळ वाळत घातलं आणि जर ती उन्हानं नाही वाळली तर मग त्याला स्वच्छ पाण्याने धुवूनच घ्यावी लागेल, कारण त्याचा फार कुबट वास येत होता. ज्या दिवसापासून आला, साधारण वर्ष दीड वर्ष झालं असेल, ती त्या बॅगमध्येच पॅक करून होती. तर कदाचित मी त्याला धुवूनच काढेल. आणि इथे आता सगळं क्लीन करून झालेलं होतं आणि आता स्वच्छ झाडून घेते. जी पूर्ण धूळ ते जे जाळं वगैरे जे सगळं होतं ते सगळं आता खाली पडलेलं होतं, झटकून घेत होती. इथे वरती याची पट्टीही ठेवलेली होती, जे कपडे टांगतो आपण हँगर वगैरे ते पण वरच ठेवलेलं होतं. तर ते आता ते पण खाली काढून घेतलं. आता काय ते वर ठेवणार नाही. बाल्कनीमध्ये मला ते लावायचं होतं, पण काही ड्रिल मारायला जे येणार होते ते आलेच नाही, तर ती पट्टी त्यानंतर लावलीच गेली नाही. आणि सगळं बेडरूम वगैरे झाडून घेतला आणि मग आता पूर्ण घरच क्लीन करून घेते, म्हणजे झाडून घेते. कारण आज सकाळी मी काही आवरलं नव्हतं, हॉल वगैरे झाडून वगैरे काही घेतला नव्हता, कारण बेडरूम आवरायचा होता आणि त्याचा धूळ पसारा हवेने हॉलमध्ये जाणारच, म्हणून मी फक्त सकाळी सकाळी जेवढं रोजचं जे क्लिनिंग असतं तेवढंच केलं होतं. फार असं पुसून वगैरे काही घेतलं नव्हतं, झाडून वगैरेच घेतलेलं होतं. आता पूर्ण घर वगैरे झाडून पुसून पण घेईल. आणि आज ना मी पूर्ण कपाट काय आवरलं नव्हतं, त्याच्या आतमध्ये कपाटामध्ये जो सामान आहे तो काही मी आवरला नव्हता, फक्त वरचंच क्लीन करून घेतलं होतं. कधी तेही आवरायचं आहे, पण उशीर झाला होता सकाळी सगळं आवरून आणि ह्या कामाला मग खूप वेळ होतो, तर मग मी काय ते आवरलं नाही, फक्त वरचंच क्लीन करून घेतलं होतं. आणि जो सगळा सामान काढला होता तो परत ठेवायचाही होता. जो टोपली वगैरे त्याच्यात काढलेला तो काही ठेवणार नाही मी, पण तो बॉक्स वगैरे ठेवावाच लागेल आणि चौरंग पाटही ठेवायचाच आहे, तर तेवढं ठेवून देईल आणि जे एक्स्ट्राचं आहे ते टाकून देईल. आणि कितीही आवरलं तरीही रोनीत काय ते फार काळ जास्त वेळ तसं राहू देत नाही, तो नेहमी त्याचा पसारा काढूनच बसत असतो आणि तसंच सोडून खेळायला चालला जातो. आणि पलंगावर पण तो तसाच पसारा त्याने ठेवला होता. त्याचा अभ्यास करत होता, सकाळी अभ्यासाला बसला होता आणि जे नोटबुक्स बुक्स वगैरे जे होते ते तसेच पलंगावर पडलेले होते. असं नाही की तो आवरत नाही, सकाळी त्याला जर सांगितलं आपण की रोनीत आवरून ठेव तर तो आवरून ठेवतो, मदतही करतो मला. पण जर आपण सांगणार तेव्हाच तो ते करतो, सांगितलं नाही तर मग तो काय अजिबात ते कामं करत नाही. तर आधी सगळं आवरूनच ठेवावं लागलं. बेडवरचं आवरून घेतलं आणि त्याने जे खाली ठेवलं. आणि झाडताना ना मी तिथल्या तिथे कचरा भरून घेत होती, म्हणजे मी बेडरूम झाडून घेतला आणि तिथं जेवढा पण कचरा होता तो मी तिथल्या तिथे डस्टबिनमध्ये भरून घेतला होता. आणि किचनही झाडून घेतलं तेव्हा किचनमधलाही जेवढा पण कचरा होता तो मी लगेच तिथल्या तिथे भरून झाडून घेतला. आणि आता हॉलमध्ये झाडून घेते, त्यामुळे घाण एवढी दिसत नाही आणि बेडरूमची घाण किचनमध्ये, किचनची घाण हॉलमध्ये येत नाही. तिथल्या तिथे जर भरून घेतलं तर मग घाण अशी इकडं तिकडं जात नाही आणि घर जास्त क्लीनही राहतं. आणि बाहेर खेळायला गेला होता रोनीत आणि आल्यावर त्याला त्याची कंपास दिसली. तो खूप खुश झाला आणि खूप हॅप्पी होता तो कंपास बघून.
मम्मा, हे मी स्कूलला घेऊन जाऊ?
तू व्यवस्थित वापरत नाही म्हणून मी तुला देत नाही ती कंपास. नाही, तू तोडून टाकतो. आता ती लाल कशी, लाल कंपास पण सेम आहे, तरी ती तोडून टाकली तू.
आणि मी याला स्कूलसाठी यूज करतो. आणि मागे
बरं ठीक आहे, चल मला मदत कर आधी, इथे ठेवून दे.
आला. हे सगळं मागचं.
आणि ते पाट दे.
उचलू कसं काय?
ठीक आहे. आणि इथे रोनीतला मदत करायला सांगितली होती, तर तो मला आता मदत करत होता, पाट वगैरे सगळं आणून देत होता. कारण एक एक वस्तू खाली उतरून परत वर ठेवायला पॉसिबल होत नाही, कोणीतरी मदतीला लागतोच. तर रोनीत घरी आलाच होता, तर त्याला म्हटलं मला मदत कर, तर तोही तयार झाला लगेच. मी आधी बॉक्स ठेवला होता आणि मग पाट आणि चौरंग ठेवलं होतं, पण मग मला असं वाटलं की पाट आणि चौरंग कोपऱ्यात राहू देऊ आणि बॉक्स इकडे ठेवू, जेणेकरून बऱ्यापैकी मोकळं दिसेल. आणि मी फार वस्तू सामान वगैरे वर काही ठेवणार नव्हती, आता एवढंच ठेवणार होती. आणि मला आता याला आहे ना कवरही शिवून घ्यायचं आहे ते, कारण त्याला दुसरं ठिकाणी जागाच नाही आहे ठेवायला, तर ते कपाटीवरच ठेवावं लागतं. तर त्याला आता कवर करून घेईल, जेणेकरून धूळ लागून ते खराब होणार नाही. तर कधीतरी ते कवरही शिवून घेईल. आणि इथं रोनीत मला सांगत होता माझ्याबरोबर खेळ असं, तर त्याच्या समाधानासाठी मी तेवढं त्याच्याबरोबर खेळून घेतलं. आणि बाकी आता सगळं रचून घेते. पलंगावरची जी गादी आवरून ठेवली होती आता ती व्यवस्थित करून घेते. आणि असं आज मी कपाटावरचा सगळा पसारा क्लीन करून घेतलेला आहे. आणि आता बेडरूमही व्यवस्थित झाडून पुसून घेतलेला आहे. आणि आता हे बेडशीटही आथरून घेते, जेणेकरून सगळं व्यवस्थित दिसेल. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.